मुल येथील प्रशासकीय भवन परिसरात सर्व शासकीय कार्यालय असून ती सर्व कार्यालये संविधानानुसार कार्य करीत आहेत. शहराचे सौंदर्यीकरण करण्यात येऊन शहरातील अंतर्गत मार्गाला महापुरुषाचे नाव देण्यात आले आहे. याच धर्तीवर दुभाजक खंडित असलेल्या चौकाला सुद्धा नाव देण्यात आले आहे. सर्व शासकीय कार्यालय असलेल्या प्रशासकीय भवन परिसर चौकाला नगर प्रशासनाने महर्षी पतंजली चौक असे नाव दिले आहे. ते नाव बदलून संविधान चौक असे नामकरण करण्यात यावे अशी मागणी आम आदमी पार्टी मूल तालुकातर्फे करण्यात आली आहे. तसे निवेदन मूल नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना देण्यात आले आहे. निवेदन देताना आम आदमी पार्टीचे जिल्हा युवा अध्यक्ष गौरव शामकुडे, तालुका अध्यक्ष अमित राऊत, सचिन वाकडे, सोशल मीडिया संयोजक अभि भीमनवार, निलेश मॅकलवार, पियुष रामटेके, आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मुल येथील प्रशासकीय भवन परिसराला महर्षी पतंजली असे नाव मूल नगरपालिकेने देण्यात आलेले आहे. संपूर्ण शहराचे सौंदर्यीकरण करण्यात येत आहे आणि वार्डावार्डामध्ये काही महापुरुषांचे नाव देण्यात येत आहे. मात्र काही असामान्य व्यक्तींचे सुद्धा नाव त्या परिसराला देण्यात येत आहे. तसेच मूल शहरातील मुख्य म्हणजे प्रशासकीय भवन आहे. त्या परिसरात पंचायत समिती, कोर्ट, त्यासोबतच प्रशासकीय भवन, तहसील कार्यालय, दुय्यम निबंधक असे शासकीय कार्यालय आहेत. या परिसराला संविधान चौक असे नाव देण्यात यावे अशी आम आदमी पार्टीतर्फे आज आम्ही नगरपालिकेला मागणी केलेली आहे.
प्रशासकीय भवन परिसरात सर्व शासकीय कार्यालय असून ती सर्व कार्यालये संविधान कार्य करीत आहेत. शहराचे सौंदर्यीकरण करण्यात येत आहे. शहरातील अंतर्गत मार्गाला महापुरुषांचे नाव देण्यात येत आहे. तहसील कार्यालयासमोर महर्षी पतंजली नाव असे देण्यात आले आहे. आज आम्ही नगर परिषदेला निवेदन दिले की तो नाव बदलून संविधान चौक करण्यात यावा अशी मागणी आम्ही आज मूल आम आदमी पार्टीतर्फे निवेदनातर्फे करण्यात आली आहे.